आपल्या देगलूर बिलोलीला कोट्यवधी रुपयांचा निधी आला. आपल्या देगलूर बिलोलीतील सार्वजनिक गरजा जपणारे रस्ते, पूल, नाल्या झाल्या तर संस्कृती संवर्धनासह सामाजिक कार्यक्रम सभामंडपसह सोयीस्कर झाले. तरुणांना रोजगारासाठी बिलोली येथील एम I D सीच्या जागेचा प्रश्न मिटवण्यात आला तर आपल्या शहरात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली आणि तरुणांना रोजगार मिळण्याची खात्री आली. देगलूर सामान्य रुग्णालयात सिटी स्कॅनसह आरोग्याच्या सुविधा आल्या.
खाजा मियाँ खासिम साहब बागवान, हनेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
माझं नाव आहे सत्यभामा, राहणार शिंपाळा, तालुका बिलोली.
मी देगलूर रुग्ण- रुग्णालयात आलो आणि सी टी स्कॅन करायसाठी आलो आणि मला सुविधा चांगली भेटली.
आम्ही सिंपाळावरून आमच्या गावामध्ये सगरोळमध्ये आमच्या गावातले शिवा मुंगडे म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी आम्हाला सांगितले की इथं असं सिटी स्कॅन करते देगलूरला म्हणून. जितेश भाऊने सिटी स्कॅन करायला इथं सुविधा ठेवल्यामुळे त्यांचे धन्यवाद.
S D M quarter, जज क्वार्टर, P W D quarter, महसूल क्वार्टरसह सरकारी अधिकाऱ्यांची उत्तम सोय करण्यात आली. पशुवैद्यकीय दवाखान्याची सोय झाल्याने आता आपल्या जनावरांच्या आरोग्याची चिंता मिटली.
माझं नाव आहे सूर्यवंशी सुभाष परमेश्वर. मी राहणार आहे हॉटेलचा हॉटेल आणि अ, आपल्या इथं अ, देगलूर तालुक्यामध्ये आपल्या जनावरांना व्यवस्था म्हणून अ, पशु वैद्यकीय दवाखाना आहे आपल्या पाठीमागे आणि तिथं अ, म्हणजे खेडेगावातून जे ज जनावरं ती येतात, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे आजार जनावरांना आहेत. जे जनावरांमध्ये काही म्हशी, शेळ्या यांचे अ, जे दवाखान्यामध्ये जी व्यवस्था अगोदर होती ते आता कमी होती, पण आता हे चांगलं सुधारणा झाली आणि दवाखाना चांगल्या प्रकारे अ, बांधकाम चालूच आहे, पण अ, आता हे झाल्यामुळं अ, चांगली व्यवस्था होईल. आता जे अ, ज जनावरांची जी समस्या आहे, अ, लंपीसारख्या आजारामुळं जनावर दगावत होते खेडेगावामध्ये, पण आता हे सुविधा झाल्यामुळे जनावर म्हणजे चांगली व्यवस्था होईल समजा. पहिल्यांदा जेव्हा होता दवाखाना छोटासा होता आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी थांबत होतं. आता ते आता दवाखाना झाल्यामुळं, मोठा दवाखाना झाल्यामुळं चांगली व्यवस्था आपल्या तालुक्याला झालेली आहे. आणि भविष्यामध्ये जेव्हा दवाखाना हे चांगला होईल तर तालुक्यामध्ये जेवढे बी जनावर, गुरं जनावर आहेत त्यांची चांगल्या प्रकारे उत्तम सोय आपल्या या दवाखान्यामध्ये होईल. आपला हा तालुका जे आहे हा तालुका म्हणजे ती दोन राज्य तेलंगणा आणि कर्नाटक याला जुळलेला आहे. म्हणजेच तेलंगणामधून जे जे जनावर आहेत आणि कर्नाटकमधून जे येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे दवाखान्याची म्हणजे चांगली व्यवस्था होणार आहे. हे जे दवाखाना आहे त्यांच्यामध्ये म्हणजे दवाखाना करण्यामागे जितेश भाऊ अंतापूरकर यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण का आपल्या तालुक्याला जे गरज होती पूर्वीपासूनची, खूप दिवसापासूनची गरज हे जितेश भाऊनी आपल्याला पूर्ण करून दिलेली आहे. त्यांचं मी धन्यवाद करतो.
शासकीय गोदामासह शेतकऱ्यांच्या मालासाठी उत्तम सोय झाली. आपल्या भागातील सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक विकास झाला व तो अविरत सुरू राहणार आहे. होय, हे शक्य होऊ शकलं माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांच्या मार्गदर्शनामुळे, मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे, तर माजी आमदार Jitesh Raosaheb Antapurkar यांच्या प्रयत्नांमुळे. म्हणूनच देगलूर बिलोलीच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं मत जितेश रावसाहेब अंतापूरकरसाठी. बंधू आणि भगिनींनो, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा विकास हाच जितेश रावसाहेब अंतापूरकर यांचा एकमेव ध्यास आहे. तो केलाय आणि यापुढेही करत राहणार. फक्त आपला पाठिंबा व सहकार्य असेच कायम ठेवत कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जितेश रावसाहेब अंतापूरकर यांना विजय करा, एवढीच नम्र विनंती. धन्यवाद.